ಸಮದೋಷ ಸಮಗ್ನಿಶ್ಚ ಸಮಧಾತು ಮಲಕ್ರಿಯಾಃ ಪ್ರಸನ್ನಾತ್ಮೇಂದ್ರಿಯ ಮನಃ ಸ್ವಾಸ್ಥ್ಯ ಇತ್ಯಭಿಧೀಯತೆ.
शतावरी सर्व वयोगटातील महिलांसाठी एक अमृत. मासिक चक्र आणि रजोनिवृत्ती हे स्त्रियांच्या आयुष्यातील दोन महत्त्वाचे टप्पे आहेत. वाढ, परिपक्वता, विकास, पुनरुत्पादक क्षमता आणि रजोनिवृत्ती यासारख्या कोणत्याही वेळी स्त्रियांच्या शरीरात होणारे बदल हे हार्मोन्सच्या पातळीला कारणीभूत ठरतात. तिच्या पुनरुत्पादक वर्षांमध्ये स्त्रिया स्त्री संप्रेरकांद्वारे संरक्षित असतात. तिच्या जीवनातील पुनरुत्पादक टप्पा पित्त दोषासोबत कफ आणि नंतरच्या टप्प्यात वात दोषाद्वारे नियंत्रित केला जातो. या दोषातील कोणतेही असंतुलन विकृती निर्माण करेल. शतावरीमध्ये फायटोएस्ट्रोजेन्स असतात, जे वनस्पती संयुगे आहेत, जे शरीरात इस्ट्रोजेनच्या प्रभावांची नक्कल करतात. रजोनिवृत्ती दरम्यान जेव्हा इस्ट्रोजेनची पातळी कमी होते, तेव्हा हॉट फलाश, रात्री घाम येणे, योनिमार्गात कोरडेपणा आणि मूड बदलणे यांसारखी लक्षणे उद्भवू शकतात. शतावरीचे फायटोइस्ट्रोजेनिक गुणधर्म हार्मोन्स संतुलित करण्यास मदत करतात आणि या लक्षणांची तीव्रता कमी करतात. नमस्कार, Agumbe Herbsमध्ये आपले स्वागत आहे. प्रत्येक आयुर्वेदिक औषधी उत्पादने Agumbe Herbs उत्पादित केलेली प्रीमियम औषधी वनस्पतींचे काळजीपूर्वक निवडलेला घटक आहे, त्याच्या अद्वितीय गुणधर्मांसाठी आणि एक सिनेर्जिस्टिक फॉर्म्युला तयार करण्यासाठी एकत्रित केला जातो. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मसाठी धन्यवाद, जिथे आमच्या सारख्या कंपन्या तुमच्या ज्ञानाच्या उद्देशाने आयुर्वेदिक औषध तयार करण्याचे अस्सल माहितीपूर्ण व्हिडिओ शेअर करून त्यांच्या उत्पादनांचा सहज प्रचार आणि प्रदर्शन करू शकतात. आज आम्ही शतावरी गुडाच्या निर्मिती आणि आरोग्य फायदे बद्दल थोडक्यात चर्चा करू.
आमच्या प्रमाणित जी एम पी प्लांट, जे अनेक एक्स्ट्रॅक्टर आणि रिॲक्टर, अन्न प्रक्रिया मशीन, किण्वन कक्ष, bulk storage area, pulverising section आणि अणुभट्टीने सुसज्जमध्ये शतावरी गुडाच्या थेट तयारी दाखवू. शतावरी गुडासाठी वापरले जाणारे साहित्य: शतावरी, बाळा रूट्स, प्रसारिणी, उशिरा, जिवंती, धातकी, इलायची, विदारी, गोक्षुरा, लवंग, अश्वगंधा, रसना, एरंड, वासुका, तामलकी, शुंठी, वमसालोचना, मुसळी, पिपली, कृष्णा सारिवा, पाठा, नागकेशर, शिलाजीत, यष्टिमधू, नैसर्गिक गुड, शुद्ध गायचा तूप आणि अपरिष्कृत नैसर्गिक साखर, जी कॅल्शियम, लोह आणि मॅग्नेशियम सारख्या आवश्यक पोषक तत्वांनी परिपूर्ण आहे. परिष्कृत शर्करा, ज्यावर रासायनिक प्रक्रिया केली गेली आहे, त्या औषधी वनस्पतींची क्षमता बऱ्याच प्रमाणात कमी करू शकतात. शतावरी गुडा तयार करण्याची पद्धत. खडबडीत ठेचलेली शतावरीची मुळे पाण्यात मिसळून मध्यम आगीत उकळण्यासाठी सोडली जातात. चांगली उकळलेली शतावरी मुळांमधून रस पिळून काढला जातो आणि शतावरीच्या उकडलेल्या मुळांचे अवशेष टाकून दिले जातात. शतावरीच्या मुळांचा रस गोळा करून एका मोठ्या भांड्यात गूळ घालून साखरपाकासोबत गरम केला जातो. हा रस अर्धघन फॉर्म मिळविण्यासाठी कित्येक तास पुढे उकळला जातो. जेव्हा ते अर्धघन अवस्था गाठते, शुद्ध गाईचे तूप आणि द्रवीभूत शिलाजीत जोडले जाते आणि मंद आचेवर हा मिश्रणाचा जाड लेह्य पेस्ट तयार केली जाते. सुमारे चौदा औषधी वनस्पतींचे प्रक्षेप द्रव्यचे बारीक दळलेले चूर्ण म्हणजे शुंठी, इलायची, मुसळी, पाटा, गोक्षुरा, कृष्ण सारीव, वासुका, तमालकी, विदारी, पिप्पली, यष्टिमधू आणि वंशलोचना या जाड आणि चिकट लेह्यात घालून चांगले मिसळले जातात. शेवटी महिलांसाठी अत्यंत शिफारस केलेले आरोग्यपूरक Agumbe Herbsने तयार केलेले शतावरी गुडा पॅक करण्यासाठी तयार आहे. रजोनिवृत्ती उपचार. शतावरी गुडा किंवा शतावरी ग्रॅन्युएल्सचे उत्साहवर्धक परिणाम, मधुरा तिक्त रस, गुरुस्निग्धा गुण, मधुरा विपाक, शीत वीर्य आणि रसायन प्रभावासह शतावरी जीवनाच्या सर्व टप्प्यांवर स्त्रियांसाठी फायदेशीर ठरते. चरक ऋषी त्याचे वर्गीकरण बल, शक्ती वाढवणारे, वयस्थापन, दीर्घायुष्य वाढवणारे आणि शुक्रजनन असे केले आहे.
तसेच त्याने रस, अन्नाचे पचन झाल्यानंतर तयार होणारा थर आणि ममसा धातू, शरीराचा एक घटक जो मांस दर्शवतो आणि स्नायूंच्या ऊतींचा समावेश करतो. सुश्रुतांनी त्याचा पुरुषार्थ शुक्रशोधन असा उल्लेख केला आहे. शतावरी गुडाचे नियमित सेवन केल्याने शुक्राणू किंवा वीर्य शुद्ध होते, तर कल्पस्थानात याला वाजिकरा वृद्धी, लैंगिक उत्साह आणि प्रमाण म्हणून उद्धृत केले जाते. एक सुप्रसिद्ध मादी पुनरुत्पादक हर्बल मिश्रण शतावरी गुडा स्त्रियांमध्ये अमृत म्हणून काम करते. मासिक पाळीच्या वेदना, विलंब यौवन, अनियमित मासिक पाळी आणि मासिक पाळीत जास्त रक्तस्राव यासाठी खूप प्रभावी आहे. शतावरी स्त्रियांची प्रजनन क्षमता आणि कमी दूध स्रावग्रस्त महिलांमध्ये दूध उत्पादन वाढवते. त्यात संरक्षण कार्ये वाढवून रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी मालमत्ता आहे. शतावरीच्या देठ्या आणि मुळामध्ये अमायलेस आणि लिपेस क्रियाकलाप असतात, त्यामुळे त्यात पाचक गुणधर्म असतात. अँटी एलर्जिक. शतावरीच्या मुळांच्या अर्कांमध्ये ॲलर्जी विरोधी क्रिया दिसून येते. हे मज्जा आणि लिम्फ टिश्यूमध्ये स्टेम पेशींची संख्या वाढवते आणि सक्रिय रोगप्रतिकारक पेशींमध्ये त्यांचा विकास उत्तेजित करते. शतावरी गुडा आणि त्यातील घटकांबद्दल तुलनेने पुरेशी माहिती देण्याचा आम्ही आमच्या स्तरावर सर्वोत्तम प्रयत्न केला आहे. कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे व्हिडिओ तुमच्या मित्र आणि जवळच्या लोकांसोबत शेअर करा. च्यवनप्राश, सुपारी पाक, अश्वगंधादी लेह्यम, धन्वंतरी तैला, ब्राह्मी तैला, कुंकुमादी तैला, दशामुलारिष्ट, अश्वगंधरिष्ट, बालारिष्टा, लोहसवा आणि लोध्रासवावर आमचे आगामी व्हिडिओ पाहायला विसरू नका. आमच्याशी जुडून राहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या पुढील अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. हे आयुर्वेदिक हर्बल औषध घेण्यापूर्वी लक्षात घेण्यासारखे मुद्दे. गरोदर स्त्रिया शतावरी गुडा किंवा शतावरी दाणे खाण्यापूर्वी व्यक्तिगत सल्ल्यासाठी डॉक्टरांशी संपर्क साधा. मधुमेह असलेल्या लोकांनी साखरेच्या सेवनाचा विचार करावा आणि उपलब्ध असल्यास साखरमुक्त पर्याय निवडावा.
काही औषधांशी संवाद असू शकतो, म्हणून औषधे घेत असलेल्या लोकांनी त्यांच्या डॉक्टरांशी बोलले पाहिजे. औषधांसह परस्परसंवाद. तुम्ही कोणतीही औषधे घेत असाल तर शतावरी गुडा किंवा शतावरी ग्रॅन्युल्स घेण्यापूर्वी नेहमी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. ॲलर्जी. काही व्यक्तींना शतावरी गुडा किंवा शतावरी ग्रॅन्युल्समधील काही घटकांना ॲलर्जी असू शकते. संभाव्य ॲलर्जिक प्रतिक्रियांकडे लक्ष द्या आणि कोणतेही प्रतिकूल परिणाम झाल्यास सेवन थांबवा. गुणवत्ता आणि स्रोत. Agumbe Herbs निर्मित शतावरी गुडा आणि शतावरी ग्रॅन्युल्स निवडा, जे उच्च दर्जाचे घटक वापरतात आणि उत्पादन मानकांचे पालन करतात. आमच्यासोबत संयम बाळगल्याबद्दल धन्यवाद.